जय शिवराय मित्रांनो, बघू शकतात आम्ही आलो बघा आज शेतामध्ये रील काढण्यासाठी. तर आम्हाला जायचंय बघा आता लग्नाला. आम्ही बघू शकतात मी तयार झाले, ते सुद्धा झाले बघा तयार. आम्ही नाही का शेतामध्ये आता एक रील काढणार आहे. हे बघू शकतात ही आमची मोसंबी आहे. हे बघा इकडं आमचा गहू आहे, म्हणजे इकडं पण एक आहे आणि तिकडं नाही का तिकडं आपल्याला कंपनीने दिलेला गहू आहे, तिकडं सुद्धा कंपनीने दिलेला गहू आहे आपल्याला.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपल्याला जायचे लग्नाला, आपल्या पाहुण्यातलं लग्न आहे. तर आमचं आवरलं आणि आता आपल्याला एक रील व्हिडिओ काढायचा होता शेतकऱ्यावरती. तर आता आपण चाललोय आपल्या गावाकडे. तर मित्रांनो तुम्हाला आपण गहू पण दाखवतो, जो आपण मागच्या वेळेस व्हिडिओ काढला त्या इनोवेज कंपनीचा. तर खूप भारी गहू आलेला आहे आणि आपण एकरी किती क्विंटल झाला ते पण नक्की सांगणार आहे. जर ते चांगलं ॲव्हरेज दिलं तरच तुम्ही पेरवा. तर चला तुम्हाला दाखवतो. इकडे आपली मोसंबी आहे बघू.
आणि आता बघू शकतात आता आपली मोसंबी सुद्धा हे खुरपायला आलेली बघा, मोसंबी सुद्धा खुरपायची आम्हाला लग्नाहून आल्यावर. आणि इकडं आपला कापूस आहे
तर मित्रांनो पहा किती काँग्रेस झालेले आहे मोसंबीमध्ये.
बघा, हे पहा किती खूप भरली बघा काँग्रेस आणि मोसंबी. आणि आम्हाला लग्नाला जायचंय म्हणून आम्ही नाही का आता एक रील काढण्यासाठी चाललो बघा तिकडं गावाकड. आम्हाला एक रील काढायची.
तर पहा मित्रांनो रुपालीचा मेकअप, ही साडी घेतलेली हजार रुपयात फक्त, किती भारी साडी आहे.
फक्त हजार रुपयात घेतलेली गणसंग घेऊन.
तर ती तिकडे आम्ही इकडं माका टाकलेली आहे गाईसाठी,
हे बघा ही आमची मका आहे आणि तिकडं आमचा हरभरा आहे.
तिकडे ज्वारी पेरलेली मित्रांनो. आणि तिकडे आपला गहू आहे, तर तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा हा गहू आहे इकडं. तर चला तुम्हाला गहू दाखवतो.
तर हे बघा मित्रांनो आता इकडे हरभरा आहे, आता मी हरभरा घेते.
हे मित्रांनो एवढं आपल्या घरापुरतं टाकलेलं आहे. पहा तुम्हाला घाटे दाखवतो. हे आपलं कंपनीच हरभर नाही, कंपनीच हरभर खूप भारी येते. आपण
आपलं घरचं हरभरा आहे, घरचंच आहे बघा हरभरा.
हे आपल्या घरच्या हरभरे टाकलेले,
बघू शकतात किती मोठी घाटी आहे.
जास्त हे काही नाही.
तर पहा मित्रांनो आमचा किती भारी गहू आलेला आहे बघा. आम्हाला कंपनीने द्यालता बघा, इनोवेज कंपनीने हा गहू द्यालता. बघू शकतात किती मस्त गहू आलेला आहे, किती भारी प्लॉट दिसतो गव्हाचा.
तर मित्रांनो आपण मागच्या वेळेस जो प्रमोशन केलं तोच हा गहू आहे आपल्याला त्या इनोवेज कंपनीनं गव्हाच्या तीन बॅग म्हणून डेमो द्याल त्या. तर आपण हा चाळीस किलो गहू पेरलेला आहे आणि वीस किलोची बॅग आपल्या पाहुण्याला दिली ती. तर पहा किती मोठी ओंबी पण आहे याची, हे बघा ओंबी. तर मित्रांनो आपण एक किती क्विंटल झाला ते सांगणारच आहे, पण खायला कसं काय लागतो हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
तर मित्रांनो चाललो बघा आता आम्ही लग्नाला. आजचा ब्लॉग इथपर्यंतच. आणि मित्रांनो आम्ही आजपासून दररोज ब्लॉग टाकणार आहे, असाच ब्लॉगला चांगल्यापैकी सपोर्ट करा.
तर मित्रांनो, आणि या ब्लॉगमध्ये जर आपलं काही चुकलं असेल तर समजून घ्या, कारण आपल्याला एवढं म्हणजे त्या गोष्टीला नॉलेज नाही ब्लॉगमधलं काय बोला एवढं, त्यामुळे आपण हा फर्स्ट ब्लॉग घेतलाय. म्हणजे आजपासून रेग्युलर रेग्युलर म्हणजे रेग्युलर एक दिवस आडका व्हायना पण नक्की ब्लॉग टाकणार आहे, पाच मिनिटाचा दहा मिनिटाचा का व्हायना. तर आता आम्हाला जायचं लग्नाला आणि सर्वांनी असाच सपोर्ट राहू द्या आणि
आणि चांगल्यापैकी ब्लॉगला आपला सपोर्ट करा. आजपासून आपले ब्लॉग डेली येणार आहे.
आणि आपले होईल तेवढे आपण शेतकऱ्याचे व्हिडिओ काढत जाऊ. सर्वांना धन्यवाद आणि असा सपोर्ट राहू द्या.
जय शिवराय.